आज आपण ब्राम्हणवाडा गावातील तलाठी कार्यालयात आहे. तर आज सकाळपासून जर पाहिलं तर बऱ्याचशा महिला इथे सध्या दाखले घ्यायला येतात. तर सध्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने अजित पवार साहेबांनी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही एक योजना चालू केली. त्याच्यानुसार ज्या महिला आहेत 21 ते 60 वयोगटातील यांना जवळजवळ 1,500 रुपये दर महिन्याला सरकार देणार आहे. त्याचीच माहिती आपण इथे काही जे ब्राम्हणवाडा गावातील बहिणी आहेत त्यांच्याकडून घेऊया. नक्की ही योजना कशी आणि काय, तुम्ही आज ताई कशाबद्दल इथं आलेले आहेत?
आम्ही रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी झालो.
म्हणजे काय कारणाने?
जेणेकरून आम्हाला ही स्कीममध्ये
म्हणजे तुम्हाला योजनेचा लाभ घेता यावा ह्यासाठी तुम्ही आज तलाठी कार्यालयात आलेली आहे.
घेता यावा.
मग तुम्हाला अशी अपेक्षा आहे की जे सरकारने आता ही योजना दिलेली आहे महिलांसाठी 1,500 रुपये, ही योजना कशी वाटते तुम्हाला? सरकारचा निर्णय स्वागतार्ह आहे का?
हो हो, चांगलं आहे ना.
तुम्हाला हां अपेक्षा आहे का सरकार हे पैसे तुम्हाला देईल म्हणून? आज तुम्ही या योजनेचा पाठपुरावा करताय.
अपेक्षा ठेवून आम्ही आलो नाही इथपर्यंत.
अर्थसंकल्पनात हा मुद्दा मांडला होता आणि त्यांनी 1,500 रुपये केले होते. काँग्रेसने काही दिवसापूर्वी निवडणुकीच्या अगोदरचा काळी जेव्हा ही लोकसभेची निवडणूक होणार होती त्याच्या अगोदर काँग्रेसनी राहुल गांधी यांनी 8,500 रुपये देण्याचा वादा केला होता. पण त्यांचं सरकार काय, त्यांची सत्ता काय आली नाही आणि हे 8,500 रुपये त्याच्यामुळे काय ह्या महिला भगिनींना भेटले नाही. तर त्याच्याच धर्तीवर 1,500 रुपये या महाराष्ट्र शासनाने कबूल केलेली आहेत. मग भेटतील तुम्हाला वाटतं तुम्हाला ना?
आशा ठेवू आम्ही आता.
आशा ठेवू, ठीक आहे. आणि मला असं म्हणायचं आहे, आता ह्या शासनाने पुढची निवडणूक डोळ्यापुढे ठेवून ही घोषणा केली होती. मग आता तुम्ही मतदान करणार का त्यांना? ही योजना तर महिलांसाठी दिलेली आहे, तर ह्या महाराष्ट्र शासनाला जे आता सध्या सरकार आहे
महिलांसाठी त्यांनी अशा उपक्रम लाभवले तर आम्ही करू ना, त्यांना मतदान देऊच.
तुम्ही मतदान करणार त्यांना? ताई तुम्ही?
तुम्ही मतदान करणार का या सरकारला? तुम्ही पण ताई, तुम्ही करणार? म्हणजे सरकारच्या मागे या महिलांचा भक्कम पाठिंबा आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
आहे ना.
चालेल चालेल, धन्यवाद. गावातील तलाठी आहेत आज आपल्याबरोबर, ते पाहूया याबद्दल, या स्कीमबद्दल काय माहिती देतात. नमस्कार साहेब.
हो, झालं ना यांचं.
म्हणजे आज प्रतिसाद कसा आहे? आज 2 तारखेपासून शासनाने डिक्लेअर केलं होतं की आम्ही पुढच्या महिन्यापासूनच हे पैसे वाटायला चालू करणार आहे महिलांना.
माझं झालं. आम्ही ते आता.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी आज किमान ब्राम्हणवाडा सजामधून 200च्या आसपास उत्पन्नाचे अहवाल गेलेले आहेत आमच्याकडून आणि ह्या उत्पन्नाच्या अहवालासाठी प्रचंड सकाळपासूनची गर्दी होती आणि अद्याप आम्ही अजून थांबू नयेत. ग्रामस्थ येत आहेत उत्पन्नाच्या अहवालासाठी, महिला येत आहेत, म्हणजे लाडक्या बहिणी येत आहेत आमच्या. तर आम्ही अजून पण संध्याकाळी होईपर्यंत आम्ही थांबण्यात ऑफिसमध्ये थांबून जेवढे जास्तीत जास्त उत्पन्न अहवाल देता येतील असे उत्पन्न अहवाल आम्ही देणार.
आत्तापर्यंत किती अहवाल दिले साहेब?
आत्तापर्यंत आता आमचा आकडा आहे 224 अहवाल, 24 अहवाल गेलेले आहेत.
224 अहवाल. आणि कोणत्या कोणत्या भागातून इथे काय,
आपल्या ब्राम्हणवाडा सज्जेमध्ये इथं बदगी, कुंटेवाडी आणि ब्राम्हणवाडा, जाचकवाडी, काळेवाडी आणि चैतन्यपूर अशा 6 गावांचा इथून वितरण झालेलं आहे.
म्हणजे त्या भागातील महिला आज इथे आलेल्या आहेत या योजनेसाठी.
सर्व गावातून महिला, सर्व गावातून महिला.
यांच्याकडून कोणतं शुल्क आकारलं जातं का या दाखल्यांसाठी?
नाही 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 नाही.
निशुल्क आहे. आणि याच्यातून पुढे म्हणजे आज तुमच्याकडून दाखले घेतल्यानंतर याच्यातून पुढे काय प्रोसिजर करावं लागेल या महिलांना ते पैसे मिळवण्यासाठी?
एक उत्पन्न अहवाल काढून मग त्यानंतर त्यांना ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि त्यासाठी अंगणवाडी ताईंची मदत आहे त्यांना.
अंगणवाडी सेविकांकडून ऑनलाईन.
हां, मदत त्यांची मदत आहे त्यासाठी.
चालेल चालेल, धन्यवाद साहेब.